माग म्हणा तुम्ही माग सारखा या म्हण.
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पाप जाय भंगा, सकळ पाप जाय भंगा, सकळ पाप जाय भंगा.
वाचे म्हणता
म्हणता गंगा गंगा, सकळ
भंगा,
सकळ पाप जाती भंगा, सकळ पाप जाती भंगा.
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
सकळ भंगा, सकळ दोष.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी.
त्याशी त्याशी
कुशावर्ती करिता स्नाने, त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे कैलासी राहणे, त्याचे कैलासी राहणे.
कुशावर्त करते स्नाने, त्याचे वैकुंठी राहणे, त्याचे कैलासी राहणे, त्याचे कैलासी राहणे.
करिता स्नान, त्याशी वैकुंठ, त्याशी कैलाशी राहणे, त्याशी
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
दृष्टी
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी,
त्याशी नाही, त्याशी नाही यमपुरी, त्याशी
त्यासी नाही यमपुरी.
नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा,
नामा म्हणे प्रदक्षिणा,
मने प्रदक्षिणा, मने प्रदक्षिणा,
नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा.
आ नामा
मने प्रदक्षिणा, मने प्रदक्षिणा.
नामा
त्यासी जन्म नाही पुन्हा,
त्याशी जन्म नाही
नाही पुन्हा,
त्याच्या पुण्या नाही गणना.
त्याच्या पुण्या
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी, ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी. छान असा आपला प्रवास
रामकृष्ण हरी, हर हर महादेव.
हर हर महादेव.
या त्र्यंबकेश्वराच्या ज्या काय आपल्या वारीच्या प्रदक्षिणाचं महत्व आहे पूर्ण या अभंगात सांगितलेलं आहे. तरी प्रत्येकाने या अभंगाचं चिंतन करून, नवे नवे नुसतं चिंतन न करता प्रत्यक्षात एकदा त्र्यंबकेश्वरमध्ये येऊन या अभंगाचं अ, अ, या अभंगाचं चिंतन करून सर्वांनी अशी प्रदक्षिणा करायची, म्हणजे त्याच्या पुण्या नाही गणना.
अनुभव घ्या, अनुभव घ्या. होता
रामकृष्ण हरी.
हो, त्याशी जन्म नाही पुन्हा.